आठवते का ती मोकळी सोडलेली जागा, अगदी दोन बोटं ठेवून सोडलेला तो समास, देवबाप्पासाठी सोडायची ती जागा, असंच म्हणत शाळेतल्या बाई. उगाच त्या समासात खूप दौलत असल्यासारखं वाटायचं. अरे आपली थोडी जागा देवबाप्पाला दिलेली असायची. आता तो दोन बोटं समास कैक मैलांचा झालाय आणि आयुष्याच्या वहीचा कित्येकदा सातबारा झालाय. आठवतो का फळ्यावरच्या खडूचा तो कर्र आवाज? आठवतो का फळ्यावरच्या खडूचा तो कर्र आवाज आणि अंगावर येणारा अग आई ग शहारा? आठवतो का फळ्यावरच्या खडूचा तो कर्र आवाज आणि अंगावर येणारा अग आई ग शहारा? ओणव्यानं पायाची बोटं धरताना पोट नाही अडायचं. कर्कटक म्हणता येणं किती अभिमानाचं वाटायचं. मला तरी वाटायचं खूप कमी जणांना बोलता येतं. कर्कटक म्हणता येणं किती अभिमानाचं वाटायचं. आता अशी कित्येक भगदाड, लक्ष देऊन ऐका, आता अशी कित्येक भगदाड आयुष्याचं वर्तुळ छेदतायत. व्यास नाही पण व्याजाची गणितं ओठांवर खेळतायत. आठवतो का महाराजांना आवळू पाहणारा अफजल खान? प्रतापगडावर पोहोचलेले आपण. इतिहास न जाणो कित्येकदा नव्याने जन्मायचा, इतिहास न जाणो कित्येकदा नव्याने जन्मायचा. बाई तेव्हा खरंच दुसऱ्या आई असायच्या. आज कदाचित शिक्षण पण कुपीत बंद झालंय. आज कदाचित शिक्षण पण कुपीत बंद झालंय. परवडेल तसं शिंपडावं, कारण अत्तर महाग झालंय. हवाय ना पुन्हा रिकाम्या पाठीवर तो श्री, हवाय ना पुन्हा रिकाम्या पाठीवर तो श्री, शाईचे पडलेले डाग, रिबिन्सनी बांधलेले केस, न कोरलेल्या भुवया अन गोंडस विस्कटलेलं हवं हवंसं बालपण.